जागतिक लिंगायत महासभा दत्तवाड शाखेचा शुभारंभ. शनिवारी दिनांक 1 मार्च 2025 रोजी दत्तवाड येथे जागतिक लिंगायत महासभा या लिंगायत समाजाच्या सर्वात मोठ्या संघटनेचा शाखा उद्घाटन समारंभ व पदाधिकाऱ्यांची निवडपत्र वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी राज्य अध्यक्ष माननीय श्री राजशेखर तंबाके साहेब, बसव कथाकार माननीय श्री शिवानंद हेबतपुरे, जिल्हा अध्यक्ष श्री मनोज कुमार रणदिवे, श्री आंबोळे, श्री महाजन साहेब, श्री कुंभार साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी राजगोंडा पाटील यांची जागतिक लिंगायत महासभेच्या कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कुमार हेरवाडे यांची दत्तवाड शाखेच्या अध्यक्षपदी तर बसगोंडा पाटील, सुनील कुंभार, प्रकाश पाटील, कैकया मठपती, सुधाकर पट्टेकरी यांची उपाध्यक्षपदी तर कलगोंडा पाटील यांची जनरल सचिवपदी तसेच प्रवीण स्वामी, संजय पाटील, शेखर अंबुपे, शिवराज सूर्यवंशी, युवराज आरोटे, सुनील खरोशे यांची सचिव व तसेच अशोक नेर्ले, तरगोंडा नागराळे, बाळगोंडा आदरेश, कुमार पाटील, शिवानंद खराडे, सिद्धगोंडा पाटील, अनिल टोपाई, आप्पासो कुंभार, महादेव मटाले यांची सदस्यपदी निवड करण्यात आली. यावेळी दत्तवाड लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.